श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी म्हणत असतो ना की ब्रह्ममुहूर्तमध्ये उठायचं, ब्रह्ममुहूर्तमध्ये उठल्यानंतर आपण जे काही विश मागत असतो ते पूर्ण होत असतो म्हणून. असं का होतं, याच्यामागे काय कारण आहे? तर याच्यामागे कारण असं आहे की हा एक असा वेळ असतो. आता या दिवशी आपण पाहणार आहे. तुम्हाला पण असं वाटत असेल ना की आपण म्हणतो की आपल्या जिभेवरती जेव्हा आपण काही म्हणत असतो, आपली इच्छा व्यक्त करत असतो, तेव्हा आपल्या जिभेवरती जर आई सरस्वती बसली असतील तर आपली ती जी इच्छा आहे ते पूर्ण होत असते. आणि आपण हेही म्हणत असतो की ब्रह्ममुहूर्तमध्ये उठून आपण जर एखादा विश मागतो, ब्रह्ममुहूर्तमध्ये उठून आपण जर एखादं विश मागत असतो तर तरीसुद्धा आपली इच्छा जी आहे ते पूर्ण होत असते, हे तुम्हाला माहिती असेल. तर हे का होतं, म्हणजे याच्या मागचं काय कारण आहे तुम्हाला माहिती आहे का? तर कारण असं आहे की जेव्हा ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय मुहूर्त, जेव्हा रात संपत असते आणि ते दिवस आहे ते नवीन दिवस उगवत असतो, याला ब्रह्ममुहूर्त म्हणलं जातं. म्हणजे हळूहळू जे आहे ते सूर्य हळूहळू हळूहळू सूर्यप्रकाश होत असतो आणि त्यानंतर आपले जे रात आहे ते संपत असते. तर ही एक अशी वेळ असते की ज्या वेळेला आपण जे काही ब्रह्मांडामध्ये सांगणार आहे, जे काही आपण मनोकामना इच्छित आपली मनोकामना जे सांगणार आहे ब्रह्मांडामध्ये, ती आपली इच्छा पूर्ण होत असते. आणि त्यासोबतच आता ब्रह्ममुहूर्तमध्ये मला असं वाटतं फक्त 1% जे सक्सेसफुल लोक आहेत तेच उठतात. म्हणूनच आपण म्हणतो ना की तुम्हाला जर सक्सेसफुल व्हायचं असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तमध्ये उठा. ब्रह्ममुहूर्तमध्ये केलेलं काम तितकाच लाभदायी होतो. ब्रह्ममुहूर्तमध्ये उठून केलेली पूजा ही तितकंच फलदायी असते. का? कारण की ब्रह्ममुहूर्त म्हणजे एक असा मुहूर्त ज्या वेळेला रात्र संपत असते आणि दिवस होत असतो, नवीन दिवस निघत असतो. म्हणजे दोघांचा मिलन जेव्हा होतो ना, दिवस आणि रात्र, जिकडून दिवस संपतो तसं रात्र सुरू होते, जेव्हा हे घडत असतो ना त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणलं जातं. आणि हा इतका खूप म्हणजे खूप प्रभावी असा हा वेळ असतो. म्हणजे ज्या वेळेला आपण जे काही आपल्या मनातली इच्छा आहे ते सर्व इच्छा आपल्या पूर्ण होत असतात. तसं ब्रह्ममुहूर्तमध्ये 1% लोकं उठत असतात आणि ते सक्सेसफुल असतात. म्हणूनच ब्रह्ममुहूर्तमध्ये उठून जर तुम्ही एखादा इच्छा मागितली, एखादं काम केलं तर ते पूर्ण होतो आणि तुम्हाला तुमचं यश मिळत असतो. त्याच्या प्रकारे आता 99% लोकं उठतच नाही, मग त्यांचा काय? तर त्यांचा काय म्हणजे त्यांच्यासाठी मी दुसरा वेळ सजेस्ट करणार आहे. ते काय आहे म्हणजे की आपण म्हणतो ना ब्रह्ममुहूर्त, पण ब्रह्ममुहूर्तमध्ये उठणं शक्य नसतं सगळ्यांना. तर त्यासाठी तुम्हाला अजून एक टाईम सांगते. तो अजून एक टाईम कोणता आहे, तर तो आहे संध्याकाळचा टाईम. आता बघा, संध्याकाळचा टाईम तर महत्त्वाचा आहे, पण तोही संध्याकाळमध्ये केव्हा, म्हणजे आपण म्हणतो ना की केव्हा, तर संध्याकाळी जसं ब्रह्ममुहूर्तमध्ये उठल्यानंतर काय असतो की जे रात आहे ते संपत जाते आणि जो दिवस आहे तो दिवस सुरुवात होत असते. तसं संध्याकाळी काय आहे की जे दिवस आहे तो दिवस संपत असतो आणि जो रात आहे त्याची सुरुवात होत असते. तर संध्याकाळचा एक असा वेळ ज्या वेळेला आपला दिवस संपतो आणि रात्र सुरू होते, म्हणजे जिकडे दिवस आणि रात्र यांचा मिलन होत असतो. अशा वेळेला तुम्ही जर ब्रह्मांडाकडे बघून, आकाशामध्ये बघून एखादी विश मागितली देवाकडे, एक प्रसन्न चित्ताने, प्रसन्न माइंडने तुम्ही एखादी विश जर ब्रह्मांडाला सांगितलं तर ते विश तुमची नक्कीच पूर्ण होत असते. करून बघा 21 दिवस. कारण आपलं सायकोलॉजी काय म्हणत असतो की एखादी गोष्ट जेव्हा तुम्ही कंटिन्युअसली 21 दिवस तुम्ही जर करत असाल तर ती गोष्ट नक्कीच सत्य होत असते. आणि ब्रह्मांड, युनिवर्स, लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्याला आपण म्हणतो, तर ती युनिवर्स तुम्हाला ती गोष्ट परत मिळवून देत असते. तर ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करून बघा. इतका चांगला मुहूर्त आहे हा, कारण संध्याकाळी ऑलमोस्ट सगळेजण असतात घरी, बरोबर, किंवा काही जण ऑफिसमध्ये असतील. पण जेव्हा तुम्हाला वाटलं की नाही हा आहे वेळ म्हणून, तर गरजेचं नाही की बाहेर येऊन तुम्ही म्हणा, असं गरजेचं नाही. पण पॉसिबल जर झालं ना तर बाहेर येऊन बाल्कनीमध्ये, शेतामध्ये, मोकळ्या जागामध्ये येऊन आकाशाकडे पाहून एक प्रसन्न चित्तेने, एक प्रसन्न कॉन्फिडन्स, एक उत्साह, एक मोटिवेशन, एक प्रसन्न तुमचा मन असं, अशा प्रकारे तुम्ही असं म्हणा की जसं की माझी ती इच्छा ऑलरेडी पूर्ण झालेली आहे आणि मी खूप आनंदित आहे, असं विचार करून तुम्ही जर ते ब्रह्मांडाकडे बघून बोलणार आहे तर त्याची शक्यता 100% नाही 1000% होऊन जातं की ते कार्य होतोच. पण जर तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही ऑफिसमध्ये बसल्या जागी, घरामध्ये बसल्या ठिकाणी तुम्हाला जसं डिसायडेड करा की आपला दिवस केव्हा संपतो आणि रात्री केव्हापासून स्टार्ट होते. ऑलमोस्ट 6:20 ते 30च्या दरम्यान आत्ताच्या वेळेला जर पाहिलं आपण तर 6 वाजून 20 मिनिटापासून ते 6 वाजून 30 मिनिटापर्यंत आपला हा काळ चालू होतो. म्हणजे हा 10 मिनटं ऑलमोस्ट त्यामध्ये आपल्याला हे करायचं आहे, आपल्या मनात ती इच्छा सांगायची आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही घरात बसूनसुद्धा वेळ सेट करा की केव्हा दिवस रात्र होतो आणि त्याप्रमाणे तुम्ही घरी बसूनसुद्धा फक्त जे मोटिवेशन आहे, जे प्रसन्नता आहे ते तुमच्यामध्ये असायला पाहिजे. तितकाच मोटिवेशनने, तितकंच प्रसन्न माइंडने, तितकंच पॉझिटिव्हिटी तुमच्या माइंडमध्ये असायला पाहिजे आणि तुम्ही ते विश म्हणायला पाहिजे ब्रह्मांडामध्ये. तर बघा मग तो पण जे आहे तो कार्य करत असतो. तर नक्की हे ट्राय करून बघा तुम्ही, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्या आयुष्यामध्ये खूप कामी करत असतो. आणि या वेळेला तुम्ही जर तुमच्या मनातली इच्छा जर सांगत असाल युनिवर्सला, ब्रह्मांडाला, तर तो नक्कीच पूर्ण होण्याची शक्यता तितकीच राहत असते. त्यामुळे नक्की करून पहा तुम्ही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा.